आणि आता थेट जाणार आहोत, आपल्याला माहिती आहे युतीच्या सभेला आता सुरुवात होते काही क्षणामध्ये आणि समोरची दृश्य आपण बघतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे एकाच मंचावरती.
शिवाजींच्या, बाळासाहेबांच्या प्रतिमेच्या पूजनासाठी, त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या आणि माझ्या भारत मातेच्या पूजनासाठी त्या ठिकाणी जात आहे. है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, लावण्या तो धूप येथे, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर. या देवी सर्वभूतेषु सरस्वती रूपेण संस्थिताः, नमस्तस्यै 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 नमस्तः. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष खासदार रावसाहेब पाटील दानवे, या राज्याचे अर्थमंत्री युवा नेते नामदार सुधीरजी मुनगंटीवार, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रवीणजी पोटे पाटील, नामदार रणजितजी पाटील, अमरावतीचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुनीलजी देशमुख, अमरावतीचे खासदार आनंदरावजी अडसूळ साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर दीपकजी सावंत साहेब, पश्चिम विदर्भातले भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व आमदार, मंत्रीगण, खासदार या सर्वांचं या अंबानगरीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय.
आणि थेट जाऊया तर सुनील ढगे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. तर सुनील, आपण बघतोय आज पहिल्यांदाच प्रचारासाठी एकत्र आलेले देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे, मात्र समन्वय साधणार का दोन्हीकडचे कार्यकर्ते? उत्साह आहे का कार्यकर्त्यांमध्ये?
वैभव, नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर युती झाली आणि युतीच्या प्रचाराचं नारळ अमरावतीमधून पहिल्यांदा फुटते आहे आणि मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर आलेले आहे.
मी जिल्ह्याचे खासदार आनंदरावजी अडसूळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
आणि या ठिकाणी जर बघितलं तर दोनही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारलेला या ठिकाणी पाहायला मिळतो. जेव्हा कार्यकर्त्यांची आज सकाळपासून या ठिकाणी भाषणं ऐकायला मिळाली, त्यामधून तरी असं दिसून येत आहे की एकमेकांना जुळवून कसं घेता येईल, एकमेकांच्या त्या भावना कशा समजून घेता येईल आणि या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन आपल्याला विजय कसा मिळवता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा विचार होताना दिसते.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं स्वागत करण्याकरता मी अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रवीणजी पोटे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी उद्धव साहेबांचं स्वागत करावं.
आता मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे या मंचावरून नेमकं, कारण हा युती झाल्यानंतर तर पहिलाच प्रचाराचा हा मेळावा आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून काय नेमका संदेश देते कार्यकर्त्यांना हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
त्याचप्रमाणे अमरावतीचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुनीलजी देशमुख यांना मी विनंती करतो की त्यांनी उद्धव साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
वैभव.
काय संदेश देणार कार्यकर्त्यांना हे बघावं लागेल आणि अर्थात समन्वय जो आहे तो साधला जाणार आहे का कार्यकर्त्यांमध्ये?
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष खासदार रावसाहेब पाटील दानवे यांचं स्वागत करण्याकरता मी.
सुरेंद्र, पुन्हा तुझ्याकडे येतो. तर आपण बघतोय आता स्वागत केलं जातंय उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.